The Daily Update News.
यवतमाळ जिल्हा पोलीस दल वार्षिक कामगिरी अहवाल 2025, दिनांक 30 डिसेंबर 2025. वर्ष 2025 मध्ये गुन्हेगारीत मोठी घट, प्रभावी प्रतिबंधक कारवायांमुळे जिल्ह्याची सुरक्षितता वाढली. गुन्हेगारींवर पोलिसांचा वचक, 2024च्या तुलनेत प्रलंबित गुन्ह्याचे प्रमाण 23 टक्क्यावरून 7 टक्क्यावर आले. शरीराविरुद्धच्या गुन्ह्यात 19.60 टक्क्याची मोठी घट. महिलांच्या सुरक्षिततेसाठी ऑपरेशन प्रस्थान यशस्वी. मोक्का आणि संघटित गुन्हेगारीवर प्रहार, 31 आरोपींवर मोक्का, तर नवीन कायद्याअंतर्गत 25 जणांवर कारवाई. ऑपरेशन शोध, हरवलेल्या 3035 व्यक्तींपैकी 2396 जणांचा यशस्वी शोध. अवैध धंद्यांविरुद्ध मोहीम, कोट्यवधींचा गुटखा आणि वाळू साठा जप्त. सविस्तर बातमी. जिल्हा पोलीस दलाने 2025 या वर्षात गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्यात ऐतिहासिक यश संपादन केलंय. प्रभावी नियोजन आणि कम्युनिटी पोलिसिंगच्या जोरावर गुन्ह्याचे प्रलंबित प्रमाण 23 टक्क्यावरनं अवघ्या 7 टक्क्यावर आणण्यात पोलिसांना यश आलंय. तर महिला सुरक्षा आणि ऑपरेशन प्रस्थान, महिलांच्या सुरक्षिततेसाठी राबवण्यात आलेल्या ऑपरेशन प्रस्थानमुळे बलात्कार आणि विनयभंगासारख्या गंभीर गुन्ह्यांमध्ये मोठी घट झाली आहे. शरीराविरुद्धच्या एकूण गुन्ह्यामध्ये मागील वर्षीच्या तुलनेत 19.60 टक्के घट नोंदवण्यात आली आहे. स्ट्रीट क्राईम आणि मालमत्तेचे गुन्हे, फूट पेट्रोलिंग आणि प्रभावी रात्रगस्तींमुळे जबरी चोरी यांसारख्या गुन्ह्यांमध्ये 41 टक्क्यांनी घट झाली असून मालमत्तेच्या एकूण गुन्ह्यात 9% घट झाली आहे. सायबर जनजागृतीमुळे फसवणुकीच्या घटनांनाही आळा बसलाय. गुन्हेगारांवर कठोर प्रहार, 31 आरोपींविरुद्ध मोक्का अंतर्गत कारवाई. नवीन कायदा बीएनएस, भारतीय न्याय संहिता 2023, कलम 111, 112 अन्वये चार टोळ्यांमधील 25 आरोपींवर कारवाई. तर एकूण 46 गुन्हेगारांना जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आलं असून 27 आरोपींवर एमपीडीए अंतर्गत कारवाई प्रस्तावित केली आहे. अवैध शस्त्रे आणि अंमली पदार्थांविरोधी मोहीम, अंमली पदार्थांविरुद्धच्या 34 कारवायांमध्ये 48.31 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तसेच अवैध शस्त्र बाळगणाऱ्या 24 आरोपींकडनं 25 अग्निशस्त्रे आणि 384 काडतुसे जप्त करून गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. वाळू आणि गुटखा माफिया मोठी जप्ती. अवैध वाळू उपसा करणाऱ्या 281 आरोपींवर कारवाई करत 3 कोटी 13 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. तसेच 1 कोटी 19 लाखांचा अवैध गुटखा जप्त करून 55 आरोपींना जेरबंद करण्यात आले. गेल्या वर्षातील प्रलंबित आणि या वर्षातील हरवलेले अशा एकूण 3035 व्यक्तींपैकी 2396 व्यक्तींचा शोध घेण्यास पोलिसांना मोठं यश मिळाले. शोध मोहिमेचा हा वेग जिल्ह्यासाठी नक्कीच दिलासादायक ठरला आहे.
तर पोलीस प्रशासनाचं आवाहन आहे, नागरिकांचे सहकार्य आणि प्रभावी प्रतिबंधक कारवायांमुळे गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवणे शक्य झाले आहे. येणाऱ्या काळातही सुरक्षा आणि सुव्यवस्था कायम राखण्यासाठी पोलीस दल कटिबद्ध आहे. प्रतिनिधी सय्यद मतीन, यवतमाळ.
झाली आहे, वाढ झालेली आहे आणि कशा पद्धतीचं 2026चं नियोजन आपलं पोलीस दलामार्फत राहणार आहे?
आपल्याला 2024च्या तुलनेतून 2025मध्ये बरेच जो मेन मेन बॉडी ऑफेन्सेस आणि प्रॉपर्टी ऑफेन्सेस दोघांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घट आलेले आहे. खास करून बॉडी ऑफेन्सेसमध्ये आपला 20% घट झालेला आहे. त्याच्यामध्ये अटेम्प्ट टू मर्डर आणि रायट सेक्शन्स, दुखापत, रेप आणि मॉलेस्टेशन, कल्पबल एव्हिडन्स हे सर्व गुन्ह्यामध्ये जास्तीत जास्त घट झालेला आहे. खास करून दुखापतमध्ये 400 घट झालेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त आपला प्रॉपर्टी ऑफेन्सेसमध्ये पण 9% घट झालेला आहे 2024च्या तुलनेतून यावर्षी. त्याच्यामध्ये डकायटीमध्ये, म्हणजे डकायटीमध्ये गेल्या वर्षी 13 दाखल झाला होता, आता यावर्षी 9 दाखल झाले, -4 घट झाले. खास करून रॉबरीमध्ये गेल्या वर्षी 75 दाखल झाला होता, यावर्षी फक्त 34 दाखल झाले, म्हणजे 41 घट झालेला आहे. असा बाकी पण चोरी, चिटिंग, मिसचीफ्स पण सर्व ठिकाणी आपल्याला घट झालेली आहे. टोटल 9% घट झालेला आहे. आणि याच्यामध्ये पण जो प्रॉपर्टी ऑफेन्सेसमध्ये आपला जो रिकव्हरी पर्सेंटेज पण खूप वाढण्यात आलेला आहे. गेल्या 2024च्या मध्ये 50%मध्ये 50% प्रॉपर्टी रिकवर करण्यात आलेला आहे, पण या वर्षी आपण 71 टक्क्यापर्यंत पोहोचलेला आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त आपण यावर्षी तीन गुन्हेमध्ये मोका लावण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये 31 आरोपींना आपण समावेश केलेला आहे आणि बाकी पण आपण टोटल 46 लोकांच्या विरुद्ध तडीपार करण्यात आलेला आहे आणि टोटल 34 NDPSच्या नार्कोटिकच्या गुन्हे दाखल करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये टोटल मुद्देमाल ऑलमोस्ट 50 लाखपर्यंत आपण जमा करण्यात आलेला आहे आणि 38 गुटखाच्या रिलेटेड गुन्हे आणि 205 वाळूच्या रिलेटेड पण गुन्हे आपण दाखल करण्यात आलेला आहे. याच्या व्यतिरिक्त खास करून आपण यवतमाळ जिल्ह्यामध्ये जो हरवलेल्या इसमचं ज्यांना पकडण्या आणण्यासाठी आपण खूप प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये आपण टोटल 2025मध्ये 2400 पुरुष आणि स्त्रीला आपण ट्रेस केलेलं आहे. 3000 लोक मिसिंग झाले, 2400 लोकांना ट्रेस केले, म्हणजे अजून एक 600 लोकांना ट्रेस करण्या बाकी आहे. हे खूप चांगलं इम्प्रूव्हमेंट आहे. अशा आपण ऑलमोस्ट सर्व मेन मेन हेडमध्ये आपला म्हणजे पोलिसिंगच्या इम्प्रूव्हमेंट आपल्याला दिसतात. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला एक इम्पॉर्टंट चीज आहे, आपलं जो पेंडन्सी आहे, गुन्हे पेंडन्सी खूप कमीपर्यंत आलेला आहे. म्हणजे आपला जिल्ह्यामध्ये आता फक्त 7% गुन्हेही तपासवर आहे. टोटल 1738 गुन्हे तपासवर आहे. बाकी पूर्ण गुन्हेमध्ये चार्जशीट पण दाखल करण्यात आलेलं आहे आणि हे गेल्या वर्षी आपल्याला हे 20% होतं, आता 7पर्यंत आणलेलं आहे आणि हे खूप पूर्ण महाराष्ट्रामध्ये पण एक खूप मोठा अचिव्हमेंट आहे म्हणून मी गर्वानं सर्वांना सांगू शकतो. Thank you.
Sir, जिल्ह्यामध्ये
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.